काय ही खणखण वगैरे नव्हतं का इथं?
होतो, त्यांना चार वेळा अडवलं होतं. त्यांनी म्हणले काम चालू आहे, काय बोलू नका मध्ये म्हणले. ते तिथं खांदताना आम्ही अडवलं होतं, तसंच खांदत गेले, थांबले नाही त्यांनी.
कशासाठी काम चालू आहे म्हणले ते?
काय बोलले नाहीत.
बर.
का- का- काम आहे, अडथळा आणू नका, खांदायला सांगितलं असं तसं म्हणले.
पंढरपूर महानगरपालिकेचा मनमानी कारभार; नव्याने केलेला रस्ता पुन्हा खोदकामामुळे नागरिक त्रस्त. पंढरपूर शहरातील पाटोळे चौक ते जयभवानी चौक व जयभवानी चौक ते जुनी पेठ चौक हा रस्ता निकृष्ट दर्जामुळे अल्पावधीतच खराब झाल्याने नागरिकांच्या तक्रारीनंतर नगरपालिकेकडून नव्याने तयार करण्यात आला. मात्र दोन महिनेही न होताच या रस्त्यावर ड्रेनेजच्या नावाखाली जेसीबीने खोदकाम करण्यात आले असून पाच दिवस उलटूनही डागडुगीचे काम सुरू झालेले नाही. नागरिकांनी वारंवार नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय केसकर, माननीय काळे साहेब आणि मुख्याधिकारी यांना फोन करून तक्रार नोंदवली, मात्र सर्वाधिक वेळा फोन उचलले गेले नाहीयेत. एकादशीच्या दिवशी शहरात भाविकांची प्रचंड गर्दी असतानाही हटवादीपणे जेसीबीने खोदकाम केल्याने प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. चौकातील सार्वजनिक सीसीटीव्ही फुटेजमध्ये नागरिकांनी नागरिकांची होरपळ स्पष्ट दिसून आल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. स्थानिक रहिवाशांचा आरोप आहे की, रस्ता तयार करण्याआधी ड्रेनेजचे काम पूर्ण करण्याची जबाबदारी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची होती. मात्र नियोजनाअभावी नव्याने केलेला रस्ता पुन्हा उखडला गेला. खोदल्याने ठिका ठिकठिकाणी खड्डे तसेच अर्धवट कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी मागणी केली आहे की या प्रकरणात संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करून रस्त्याची शहानिशा होईपर्यंत ठेकेदारांचे बिल थांबवावे, अन्यथा नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.
चालू आहे आणि चालू होतं रस्त्याच्या कामाच्या रस्त्याच्या कामामध्ये चेंबर हुडकण्यासाठी जागोजागी खड्डे केलेले आहे. तुम्ही आता बघू बघू शकत आहात की येणा जाणारा मार्ग आहे, शाळकरी मुलं येतात वगैरे, असे मोठे मोठे खड्डे केलेत आणि खड्डे करून देखील त्याने ते व्यवस्थित पद्धतीनं परत बुजवले देखील नाहीये, तसं तसं सोडलेले आहेत. तर या ठिकाणी आमच्यासोबत कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुणभाऊ कोळी आहेत, तर त्यांना आपण ह्या घटनेबद्दल किंवा समस्येबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत. काय कधीपासून हे प्रकार असत नाही?
हे प्रकार गेल्या दीड ते दोन वर्षापासून हा रस्ता केला नव्हता. त्यानंतर आम्ही सरकार नगरपालिकेकडे सरकार पाठपुरावा करून तो रस्ता करायला लावला. रस्ता केला आणि रस्ता तोच रस्ता चार महिन्यात उघडून गेला. त्याच्यानंतर आम्ही परत त्या तक्रारी केल्या, परत पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावा केल्यानंतर जो हा रस्ता चांगला रस्ता आम्हाला करून दिला. परंतु चांगला रस्ता केल्यानंतर आम्हाला जरा वाटलं की बाबा आज या गल्लीचं नशीब, आमच्या इथल्या जनतेचं नशीब उजळलं की रस्ता चांगला झाला. परंतु एक ते दीडच महिना झाला आता हा रस्ता करून, परंतु या रस्त्यावर ड्रेनेजच्या नावाखाली नगरपालिकेनं ही पूर्ण रस्ता आता आपण आता बघता इथं पूर्ण रस्ता उकरून ठेवलाय आणि त्यांना कुठं चेंबर आहे हे माहित नाही. परंतु आरोग्य खात्याचे लोक असतील किंवा बांधकाम समितीचे लोक, बांधकाम कमिटीचे लोक असतील किंवा शिवसाहेब असतील, या लोकांना ही कळलं पाहिजे की एक महिन्यातला रस्ता लगे लगे तुम्ही जेसीबीच्या सहाय्याने उकरून टाकता, म्हणजे जनतेच्या जखमेवर तुम्ही मीठ चोळता का? सगळ्यात महत्वाचं असं, ज्या वेळेस आपण रस्ता करतोय त्यावेळेस तुम्ही एक प्रथा आहे की चेंबर असतात, ते चेंबर वरती घेऊन मगच रोड केला पाहिजे. जर चेंबर तुंबले किंवा चेंबर तयार झाले तर त्याच चेंबरच्या ह्याच्यातून उघडून त्यांना तार घालून ते करता येतो साफ. परंतु असं न करता ठेकेदाराच्या आणि आपल्या नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या शिओच्या आणि कोण आरोग्य खात्याच्या यांच्या मनमानी कारभारामुळे या रस्त्याचा विल्हेवाट लावलेली आहे, या रस्त्याची धुळदाण केलेली आहे. पूर्ण रस्ता उखडून इथल्या जनतेच्या जखमेवर परत एकदा मीठ चोळलेलं आहे. माझा मी काल त्यांना बोलावलं होतं, शिवसाहेबांना फोन केला, परंतु शिवसाहेब तीन ते चार फोन माझे उचलत नाहीत. त्यानंतर बांधकाम विभागाला फोन केला, ते माझे पाच ते सहा फोन उचलत नाहीत. त्यानंतर आरोग्य खात्याला फोन केला, एक काळे साहेब म्हणून इथं आले, त्यांनी सर्व बघितलं, ते म्हणले की मला ही उकरलेलंच माहिती नाही, मी इथं नव्हतो. ठीक आहे, मग शिवसाहेबाला फोन करा. मी शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबाला फोन केल्यानंतर शिवसाहेबांनी फोन उचलला नाही. त्यानंतर आम्ही नगरपालिकेत गेलो, नगरपालिकेत शिव साहेब ऐकायला तयार नाहीत, उठून बाहेर चालले. मी त्यांच्या मागे चाललो, साहेब म्हणले मी तुमच्या मागे येतोय, तिथली अवस्था बघा रोडची. नाही, मी बोलले अधिकाऱ्यांना ती करून घेतील. मग करून कधी घेणार आहेत? आज पाचवा दिवस आहे, ते लोकांचे लोक पडायला लागलेत, सकाळी बारकी लेकरं इथे पडलेत, महिला महिला वर्ग पडतो, बारक्या गाडीवर स्कूटीवर जाताना महिला पडतात. हे जर एखाद्याचा आदू झाले तर याची भरपाई कोण देणार आहे? आणि ह्या रोडच्या जो करणार आहे ठेकेदार किंवा कोण बांधकाम विभागाचा साहेब असेल, या लोकांच्या पैशातून हे करणार आहेत का? जर माझी एक मागणी आहे, विनंती अशी की हे जे सगळं आता खर्च होणार आहे हा त्यांच्या खर्चातून काढा, ठेकेदाराच्या खर्चातून काढा. जोपर्यंत तुम्ही हलगर्जीपणा केलेला आहे, हलगर्जीपणा केलेला कशासाठी केला असे सिद्ध न होईपर्यंत या ठेकेदाराचं बिल काढलं जाऊ नये आणि त्या ठेकेदार अधिकारी जे संबंधित अधिकारी त्यांच्या सगळ्यावर कारवाई व्हावी अशी मी शिवसाहेबांना विनंती करतो. जर आठ दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही, हे काम होऊन हे काम आज उद्या झालं पाहिजे. समजा आज उद्या काम होऊन परत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर नगरपालिकेच्या समोर मी माझ्या जय भवानी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि या गल्लीतील सर्व जनतेच्या वतीनं नगरपालिकेच्या समोर मी शिव शिवसाहेबाच्या बांधकाम विभागाच्या, आरोग्य खात्याच्या आणि जे मनमानी कारभार करत आहे ठेकेदार यांच्या सर्वांच्या विरोधात मी आमरण उपोषणाला बसणार आहे, याची नोंद घ्यावी.
तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करतात. आता स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर काय ही खणताना वगैरे नव्हतं का इथं?
होतो, त्यांना चार वेळा अडवलं होतं. त्यांनी म्हणले काम चालू आहे, काय बोलू नका मध्ये म्हणले. मग खांदून गेले आणि एकादशीला खाणलं होतं, ट्रॉफी वगैरे सगळं झालं होतं. आमचे गिराक खायला बेळचा गाडा इथं गिराकाला दगड ओढून लागत होती, तरी पण ऐकत नव्हते. दोन दिवसानंतर आम्ही ह्यांना सांगितलं भाऊंना, त्यांनी मग जेसीबी आणून सगळं सफाई करायला लावली, तरी पण अजून आलेच नाही तिथं कोण.
म्हणजे तुम्हाला तुम्ही त्यांना उकरताना म्हणता नाही का बाबा खणताना बाबा परत तुम्ही बुजवून द्या वगैरे, काय तुम्ही बुजवलं नव्हतं काय?
नाही नाही बोजवलं नाही.
बर,
विचारलं थांबवलं तर काय बोलले नाही, तसेच गेले त्यांनी.
मग असे आता कमीत कमी तीन ते चार खड्डे आहेत वगैरे, ते कशासाठी पडतात त्यांना विचारलं नाही काय?
नाही विचार विचारलं तर हा काम चालू आहे म्हणले. तिथं तिथं खांदताना आम्ही अडवलं होतं, तसंच खांदत गेले, थांबले नाही त्यांनी.
कशासाठी काम चालू आहे म्हणले ते?
काय बोलले नाही.
बर,
का काम आहे अडथळा आणू नका, खांदायला सांगितलं असं तसं म्हणले. आणि आमच्या इथं धूळ उडते, लहान लेकरं येतात खायला, धूळ बीळ उडते, खाण्यात काय तर दगड येतो, काय तर गिऱ्हाईक नाराज व्हायला लागले, त्यामुळे आमचे पण धंद्याचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. काय त्यामुळे आम्हाला काय बोलता येत नाही ना, सर्वसामान्य माणूस काय करणार आहे आम्ही, त्यामुळे आम्हाला गप बसावं लागतं इथं.
सामान्य माणसासाठी झगडणारा जर एखादा व्यक्ती असेल, तो पुढे होऊन कार्यासाठी काम करत असेल, जर अधिकारी त्यांचं ऐकत नसेल तर अशा मोठ्या माणसाचं ऐकत नसेल, सामान्य लोकांनी करायचं काय? समजा असाच खड्डा जर त्या सीओच्या जिथं जिथं सीओ राहतोय तिथं जर हा खड्डा झाला असता, किंवा हा नगरपालिका कोण एक्स वाय झेड सांभाळतोय त्याच्या घरापाशी हा खड्डा झाला असता, तो बांधकाम विभाग अधिकारी त्याच्या घरापुढे हा खड्डा झाला असता, तर खड्डा राहिला असता का? नाही राहिला नसताना सामान्य लोकांना अजून किती पिळवणार आहात तुम्ही? पंढरपूर कधी सुधारणार आहे का? अशा समस्याला जायचं आहे. समस्या येतात तर समस्याचं निरसन करणं खूप महत्वाची गोष्ट असते. तुम्हाला कशासाठी बसवलंय? तर तुम्हाला जनतेची निरसन करणं त्यासाठी बसवलेलं आहे आणि पंढरपूरच्या विकासासाठी बसवलेलं आहे. दोनशे कोटीची ही आपली नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेमध्ये जर असे खड्डे पडतायत, खड्डे पडू द्या हो, अशा चांगल्या आणि चांगल्या काम करणाऱ्या ठेकेदाराला द्या, जेणेकरून त्याला त्यातली माहिती असावी. आणि यातून असं दिसतंय की ज्याला त्यातली माहिती नाही, आपल्या कोणातरी जवळ घेऊन अशा ठेकेदाराला काम देऊन त्याला माहितीच नाही चेंबर चेंबर जर माहित असता तर त्यांनी व्यवस्थित ठिकाणी त्या ठिकाणी खड्डा पाडला असता आणि तो चेंबर व्यवस्थित केला. तुम्ही बघू शकता पाठीमागे शाळकरी मुलांची गाडी गेलेली आहे. जर उद्या जर त्याला काय बरवाईट झालं तर ह्याला जबाबदार कोण?